आज अयोध्या येथे श्रीरामचंद्र प्रभू यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा होत आहे. वर्धा जिल्ह्यातील प्राचीन काळातील अल्लीपूर येथे मंदिरामध्ये सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये सकाळपासूनच भाविकांची गर्दी सुरू झाली असून मोठ्या उत्साहात पूजा अर्चना सुरू आहे. गुजरात येथून वर्धा जिल्ह्यात परिसरामध्ये गाई व बकऱ्या व्यवसाय करण्यासाठी वर्धा जिल्ह्यात एक भाविक आले होते. अशातच आज श्रीरामचंद्र प्रभू यांचा उत्सव असल्याने ते चक्क मंदिराचा शोध घेत रामचंद्र प्रभू यांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरात आले. मंडळाच्या वतीने मंदिराची पूर्ण रंगरंगोटी करण्यात आली आहे व परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. पूर्ण गावात संपूर्ण नागरिक बांधवांच्या वतीने दिवाळीप्रमाणेच प्रत्येक घराघरात रांगोळी काढण्यात आली व सजावट करण्यात आली आहे. संपूर्ण गावामध्ये मोठ्या उत्साहात प्रभू श्रीरामचंद्रांचा प्राणप्रतिष्ठेचा सोहळा साजरा होताना पाहायला मिळाला.
maharashtra24 news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. संपूर्ण भारत देशामध्ये श्रीरामचंद्र प्रभू यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्या येथे होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व ग्रामस्थ बांधव मोठ्या उत्साहात प्रत्येक गावागावामध्ये एक जणू जत्रेचा उत्साह निर्माण झाला आहे आणि प्रत्येक गावागावामध्ये एक नवचैतन्य उत्साह निर्माण झाला आहे. अनेक वर्षापासून श्रीरामचंद्र प्रभू यांची प्राणप्रतिष्ठा अयोध्येत झाली नव्हती, मात्र आता आज काही अवघ्या वेळातच श्रीरामचंद्र प्रभू यांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण भागासोबत शहरी भागात सुद्धा मोठ्या उत्साहात प्रत्येक गावागावात उत्सव साजरा करण्यात येत आहे. आणि आपण बघू शकतो आपल्या येथील अनेक प्राचीन काळापूर्वील मंदिर श्रीरामचंद्र प्रभू यांच्या मंदिरात मोठ्या उत्साहात पूजा अर्चना सुरू आहे.
संपूर्ण देशभरात आज 22 तारखेला प्रभू रामाच्या अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने भव्य दिव्य कार्यक्रम सुरू आहेत. देशातील संत महंत या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांच्या आव्हानावर संपूर्ण देशभरामध्ये हे कार्यक्रम सुरू असताना अलीपूर आणि अलीपूर परिसरातील जवळपास 100 मंदिरांमध्ये आज हा कार्यक्रम उत्साहात सुरू आहे. अलीपूरमध्ये फार पुरातन राम मंदिर आहे आणि अलीपूरच्या परिसरामध्ये जवळपास 55 मंदिर आहेत. या मंदिरांमध्ये सुद्धा मोठ्या उत्साहात संपूर्ण जनता कालपासून मोठ्या प्रमाणात पूजा अर्चना भजन हे सर्व सुरू आहेत आणि आज सकाळपासून संपूर्ण गावामध्ये आणि परिसरामध्ये त्यानिमित्तानं संपूर्ण जनता म्हणजे प्रत्यक्ष रूपाने जे मजूर मंडळी आहे की जी शेतामध्ये जाणारे, ज्यांचं मोलमजुरी करून आपलं जीवनयापन करणारी ही मंडळी आज कुठल्याही कामाला न जाता संपूर्ण गावामध्ये आजच्या या भव्य दिव्य कार्यक्रमात सहभागी होतानाचं चित्र दिसत आहे.
550 वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू रामचंद्राच्या अयोध्येमध्ये होणाऱ्या या प्राणप्रतिष्ठेमध्ये जरी गावातील लोक त्या ठिकाणी जाऊ शकले नाहीत, तरी परंतु संपूर्ण गाव आज म्हणजे इतिहासामध्ये, परिसराच्या अलीपूरच्या सुद्धा इतिहासामध्ये एवढा भव्य दिव्य कार्यक्रम, एवढा उत्साहात हा प्रथमच या ठिकाणी आपण पाहतो आहे. आणि आज 22 तारखेला अलीपूरमध्ये रामकथेचं आयोजन केलेलं आहे आणि शोभायात्रेचं सुद्धा आयोजन केलेलं आहे आणि महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलेलं आहे. संपूर्ण गावातून प्रचंड मोठ्या प्रमाणात या सर्व कार्यक्रमाकरता प्रतिसाद मिळत आहे. सर्वच लोक गोरगरीब जनतेपासून, आत्ताच मी या मंदिरात आपण या ठिकाणी आलो असताना गुजरातमधून एक बांधव जो शेळ्या मेंढ्या राखणारा आहे, त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन पूजा अर्चना केल्याचं चित्र मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे संपूर्ण देशामध्ये प्रत्येक हिंदू बांधव या आजच्या या महायात्रेमध्ये आज या मोठ्या आदर्शवत अशा कार्यक्रमामध्ये सहभागी होतानाचं चित्र दिसते आहे.
हम अर्जुन रबारी गुजरात से आए हैं, मेंढी पालते पालते आए हैं। अलीपुर में रहने एक दशक साल हो गए। तो सुबह के टाइम में आज अपना पूरे दुनिया में राम का बहुत ये उज्जैन चालू है, तो सुबह राम मंदिर ढूंढते ढूंढते मंदिर पे आ गए अलीपुर में और राम मंदिर की सेवा किया और दर्शन किया।
maharashtra 24 channel करता सतीश काळे, वर्धा.
Nagpur का सबसे भरोसेमंद हॉस्पिटल काळे पाइल्स लेजर हॉस्पिटल। हमारे यहाँ आयुर्वेदिक व लेजर से उपचार होता है। Anal fissure, anal fistula, piles, kidney stone है, ओबेसिटी से परेशान है, वेट लॉस करना चाहते हैं, पीसीओडी एंड मेंस्ट्रुअल प्रॉब्लम्स, महिलाओं में अनकंट्रोल्ड यूरिन का प्रॉब्लम है और वजाइनल रिजर्वेशन करवाना चाहते हैं, अपने चेहरे पर असमयी झुर्रियां, त्वचा पर काले दाग आ रहे हैं, अर्थराइटिस प्रॉब्लम्स जैसे कि कमर या घुटनों का दर्द, बालों का झड़ना, असमय सफेद होना, सीने में जलन, पेट फूलना तथा एसिडिटी पर सफल आयुर्वेदिक उपचार। ये सब प्रॉब्लम्स आप झेल रहे हैं तो अभी आए Nagpur के सबसे अच्छा हॉस्पिटल काळे आयुर्वेदिक पाइल्स लेजर हॉस्पिटल में, जहां आपको मिलेगा सब समस्या का निवारण। और address Kale Ayurvedic piles laser hospital, Umred road, Dighori bus stop के pass, Dighori, Nagpur. और कॉन्टैक्ट नंबर 7558387079 और 9423105824।